वाशिम जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आसोला जहागीर येथे विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या मध्यान्ह भोजनात गंभीर निष्काळजीपणा समोर आला आहे. शाळेत वितरित करण्यात आलेल्या सोयाबीन वडीच्या आतमध्ये आळ्या आढळून आल्या असून या प्रकारामुळे विद्यार्थ्यांमध्ये भीती तर पालकांमध्ये प्रचंड संताप पाहायला मिळत आहे. मिळालेल्या माहितीनुसार नियमितपणे विद्यार्थ्यांना भोजन वाटप सुरू असताना काही विद्यार्थ्यांना सोयाबीन वडीमध्ये हालचाली जाणवल्या. शिक्षकांनी तपासून पाहिले असता वडीच्या आतमध्ये जिवंत आळ्या असल्याचं आढळले. तात्काळ भोजन वाटप थांबवण्यात आले आणि दूषित खाद्यपदार्थ बाजूला काढण्यात आले. पालकांनी संतप्त प्रतिक्रिया देताना म्हटलंय, शाळकरी मुलांच्या आरोग्यासोबत प्रशासन इतकी निष्काळजीपणा कशी करू शकते? पुरवठादाराविरुद्ध तातडीने कार्यवाही करावी. या प्रकरणाची माहिती मध्यान्ह भोजन प्रकल्प विभाग तसेच स्थानिक प्रशासनाला देण्यात आली. संबंधित पुरवठादाराकडून आलेल्या साहित्याची तपासणी करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. तर पुढील तपास सुरू असून जबाबदारांवर कारवाई होण्याची शक्यता आहे. निष्काळजीपणामुळे शाळा प्रशासन, भोजन पुरवठादार तसेच मध्यान्ह भोजन विभाग यांच्यावर यांच्या कामकाजावर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. विद्यार्थ्यांच्या आरोग्य सुरक्षेसाठी अधिक कडक उपाययोजना आणि देखरेखी वाढवण्याची मागणी आता जोर धरत आहे. वाशिम जिल्हा प्रतिनिधी विश्वास कुटे यांचा हा रिपोर्ट.